मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो,
आम्ही चाललोय अश्विकचं हॉस्टेलचं ॲडमिशन घ्यायला. तर आज त्याचे पप्पा पण सोबत आहेत. हाय करा.
आहे.
आणि ही आहे आमची छोटी परी.
आता आम्ही तिथं पोहोचल्यावर ब्लॉग काढतो, तोपर्यंत.
ओली हो सीट. अरे, हे सीटवर पाणी आहे. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण पोचलोय अगाई शापूरमध्ये. अश्विकचं ॲडमिशन करायला आलो आहे. तर बघूया आता काय प्रोसेसिंग आहे. भेटतो थोड्या वेळात ॲडमिशन करून. बाय.
तर हे बघा, ही अशी एंट्री आहे.
हां.
बघ मम्मी, हॉस्टेल पण बघ कसलं मोठं आहे.
हम्म. परी किती मोठं आहे दाखव. <laughs>
मस्त आहे.
ही ही नाही येऊ शकत अजून.
बस पार्किंग आहे.
बस पार्किंग.
हे ग्राउंड आहे, पुढे टर्फ आहे, व्हॉलीबॉल आहे.
परी येऊ नाही शकत, कारण की तिचे अजून दोन वर्ष पूर्ण आले आणि तिला तिला <laughs> तिला पाठवणार पण नाही, कान बंद केले तिला.
व्हॉलीबॉल पण आहे. पार्किंग झालंय. ओ my गॉड, मला पण जायचं आहे.
अजून इकडे पण आहे ना, या साईडला पण आहे.
मस्त हो सगळं, म्हणजे ऊन लागतं पण हवा बिवा सगळं मस्त आहे.
ते पण ग्राउंडच आहे. तो कॅम्पस आहे आणि हा अदर कॅम्पसच्या बाहेरचा ग्राउंड आणि हा
आणि इथं फक्त मज्जा येते मला तर. आणि ऊन फक्त दुपारचं आहे आणि दुपारी झोपायला कॉलेजमध्ये, कॉलेज बोलते हॉस्टेल, हॉस्टेलमध्ये दुपारचं कंपल्सरी झोपायला आहे, म्हणून हे दुपारचं आहे.
क्रिकेट बिकेट सगळं. आणि हे बघा, हे आहे ना, हे हे कॉलेज आहे.
म्हणून इथं ना असं ऊन लागत नाही,
ए, चप्पल वाजवू नको. हे इंजिनिअरिंग कॉलेजचं ग्राउंड आणि हे कॅम्पस.
म्हणून इथं ऊन लागत नाही, कारण की ऊनचं काय खजमळा पण नाही. जे त्याचं हॉस्टेल आहे त्याच्यात ना हवा आहे खूप आहे. आणि दुपार
हा, बस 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 बस.
दुपारचं पाठवत नाही बाहेर, झोपायला कंपल्सरी आहे दुपारी.
हे बघा ग्राउंड किती मोठं आहे. अजून झालं नाही, होणार आहे, म्हणजे अजून पोरं आले नाहीत.
अजून म्हणायचं
हे कॉलेजची साईड आहे, इंजिनिअरिंग कॉलेज. अजून पोरं आले नाहीत कारण की हे नाही झाले. पकड बॉटल परी, कारण की अजून चौदा जून थोडी ना आली आहे. चौदा जूनला मी पण जाणार, मी ब्लॉग पण काढणार. आजपासून माझ्या सगळ्या खुशाला बंद करायला लागेल, मिचकीच पकडायला लागेल, कारण की झालं आता माझं ॲडमिशन.
तुम्हाला हा
हे आहे त्याचं कॉलेज.
कॉलेज माझं मी इथं शिकणार का बघू ते.
तिकडे नाही, दुसरं.
कॉलेज नाही शिकणार मी, कारण मला आर्मीत जायचं होतं. तिथं आर्मीचं नाही, इंजिनिअरिंगचं आहे बाबा.
अहो, ती फक्त स्टाफ मेंबर.
हां, कामं करतात, झाडू मारायला
हे आहे त्याचं हॉस्टेल, समोरच आहे बघा समोर.
हे एवढा मोठा हॉस्टेल आहे आणि हे जिम बिमसाठी आहे. एकदम भारी आहे इथं सगळं. त्याचा झोके बिके पण आहेत, मस्त आहे. हे क्रिकेटसाठी आहे, ते फुटबॉलसाठी आहे आणि ते जिम आहे.
जेम्स आहे आणि हा काय आणि तिथे
जिमला मजा येते. तिथं बघा किती मोठे मोठे आंबे लागलेले आहेत.
थुकू नका कुठे पण. हा,
भाई साहब, मस्त आहे ना मम्मी हॉस्टेल?
खूप छान.
तर आता आम्ही इथं पाणी पितोय. हे चालूच नाही पाहिजे वाटतं. मम्मी दाब ना, दाब ना परी कर यार.
तर करवंदाचे डाग निघतच नाहीत ते.
ते साबण लागतच नाही मला.
हम्म. हम्म. थंड आहे एकदम.
अट्रॅक्शन नाही तेवढं. खूप मुलं हे
तर आज जाऊन भेटतो मित्रांनो तुम्हाला.
आम्ही परमिशन घेऊन खाली त्याच्या गार्डनमध्ये आलोय. ह्याच्यामध्ये असं आहे लटकायचं झुमर, त्याच्या खालीपर्यंत पण पाय पोचतायत. जर असं सोडलं तर तरी पण नाटक करताय. आता मी एकदा मी एकदा दादा मी एकदा हा बोलते मला बस तू बस. आणि इथं गायाचा खूप मोठा गोठा आहे, इथं सगळे गायच आहेत. तुम्ही फोकस करू शकता.
आंबा बघितलं. चल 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 चल. तर मित्रांनो सगळं बघून झालेलं आहे आणि पैसे पण भरले पप्पांनी. पहिले वीस हजार भरायचे होते तर ते भरले.
आता तर झालं.
व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता, थोडंसंच काढलं मी आतमध्ये फक्त.
कशाला जेवलो आम्ही इथंच, जेवूनच निघलो आता.
त्यानंतर ऑफिसमध्ये व्हिडिओ काढायला अलाउडच नव्हता, लपून पण नाही, फोन घेतलेले. तर
हा,
चला मग
जेवण केलं आणि बाहेर आलो. पहिले ऍडमिशन करून घेतलं, जेवलो.
आता जातो घरी. अजून काय नाही, सगळं झालंय एकदम मस्त आहे आतमधून. मी तुम्हाला दाखवलंच. हा पाठचा गेट, हा पाठचा गेट आहे. हां, तर चला आता भेटूया परतच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय.
कधी पण पंचवीसवाला दहावाला परवडत नाही. पन्नास.